अकबर नावाचा राजा होता आणि प्रधान कोण होता? कोण होता? बघा, बिरबल कोण होता? प्रधान होता. परंतु अकबराच्या बायकोला, महाराणीला काय वाटायचं? तर प्रधान हे कुणाला करावं? तर आपल्या भावाला करावं. प्रधान कुणाला करावं? बिरबलाला काढून टाकावं. बिरबलच हुशार आहे काय, माझा भाऊ पण हुशार आहे, असं नेहमी नेहमी म्हणायची. माझ्या भावाला काय करा? प्रधान बनवा माझ्या भावाला. हे ऐकून ऐकून अकबराचे कान विटले होते. कुणाचे कान विटले होते? काय ऐकून? माझ्या भावाला. एके दिवशी दुपारच्या वेळी अकबर आणि त्याची महाराणी असेच राजवाड्यामध्ये बसलेले होते आणि तेवढ्यामध्ये त्यांना तिकडून 10-15 बैलगाड्या, त्याच्यामध्ये माल भरलेला, कुठंतरी जात असलेल्या दिसल्या. तेवढ्यामध्ये अकबराने त्याच्या बायकोला म्हणाला, "तुझ्या भावाला बोलवून आण बरं." नोकर धावत धावत गेला, त्यानं त्या भावाला बोलावलं. कुणाच्या भावाला बोलावलं? महाराणीच्या. तो धावत धावत आला. "महाराज, आज्ञा, काय काम करू सांगा." अकबर म्हणाला, "जा बरं, त्या बैलगाड्या कुठं चालल्यात बघून ये." काय सांगितलं? हा गेला धावत धावत आणि त्या बैलगाड्यातल्या शेतकऱ्यांना विचारलं, "बैलगाड्या कुठं चालल्यात?" ते शेतकरी म्हणाले, "आम्ही बैलगाड्या घेऊन मथुरेला चालले." कुठं चाललोत? आला परत महाराजांना, "महाराज, त्या बैलगाड्या मथुरेला चालल्यात." परत अकबर म्हणाला, "अरे, पण त्या बैलगाड्यात काय आहे पाहून ये." हा धावत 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 गेला. शेतकऱ्यांना विचारलं, "ह्या बैलगाड्यामध्ये पोते भरलेले आहेत, त्या पोत्यामध्ये काय आहे?" परत ते शेतकरी म्हणाले, "ह्या पोत्यामध्ये गहू आहेत." काय आहे? परत महाराजांकडे आला, धावत धावत आला आणि म्हणजे सांगितलं, "त्या पोत्यामध्ये काय भरलेलं आहे?" "अरे, गहू भरलेला आहे, पण ते एकूण किती बैलगाड्या आहेत? आता ते कुठं थांबणार आहेत रात्री मुक्कामाला? त्यांच्या जेवणाची सोय काय आहे? बैलांच्या चाऱ्याची सोय काय आहे? जा बरं, विचारून ये जा." हा धावत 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 गेला. आता खूप थकला होता. धावत धावत गेला, दमला आणि परत त्या शेतकऱ्याने विचारलं, माहिती काढली आणि परत येऊन सांगितलं, त्या एकूण 17 बैलगाड्या आहेत, त्या पुढच्या राज्यामध्ये थांबणार आहेत, पुढच्या गावामध्ये थांबणार आहेत, त्यांच्या जेवणाची, बैलाच्या चाऱ्याची सोय आहे. तेवढ्यामध्ये अकबर आला आणि अकबराने बिरबलाला सांगितलं, बिरबल आला आणि अकबराने सांगितलं, "आता काय कर, त्या बैलगाड्यामध्ये काय आहे पाहून ये जा बरं." हा बिरबल गेला, त्या शेतकऱ्यांना विचारलं, "शेतकरी दादा हो, बैलगाड्या कुठे चालल्यात?" शेतकरी म्हणाले, कुठे चालल्यात? बैलगाडीत काय आहे? गहू. बरं, तुम्हाला जायला किती दिवस लागणार आहे? शेतकरी म्हणाले, बैलगाडी चालक म्हणाले, 10-12 दिवस लागणार आहे. बरं, तुम्ही कुठे थांबणार आहात? पुढच्या गावात थांबणार आहात. तुमच्या जेवणाची सोय, बैलांच्या चाऱ्याची सोय आहे का? हो, आहे आहे. एवढी सगळी माहिती काढून आणली एका रट्ट्यात. कुणी? आणि महाराजांना, महाराज, त्या सगळ्या 17 बैलगाड्या आहेत, मथुरेला चालल्यात, बैलगाड्यामध्ये गहू आहे, त्या पुढच्या गावात थांबणार आहेत, त्यांना जायला 10-12 दिवस लागणार आहे. हा, आणि हे सगळी माहिती काढून आणली. मग शेजारी बसली होती कोण? हे सगळं एका रट्ट्यात काम ऐकलं म्हणून कोण खजील झालं? मग पुन्हा अकबर म्हणाला, बनवायचं का तुझ्या भावाला प्रधान? बनवायचं का? बनवायचं का? नाही. मग असं म्हणाला. आणि मग हे ऐकून महाराणी खजील झाली आणि तिनं तिथून पुढं आपल्या भावाला प्रधान बनवा असं म्हणणं सोडून दिलं.